meen rashi december दोन हजार पंचवीसचे साप्ताहिक राशीफल. मीन राशीच्या व्यक्तींना डिसेंबरच्या या तिसऱ्या आठवड्यात तुम्हाला तुमच्या अंतर्गत आणि बाह्य जीवनात स्पष्टता अनुभवायला मिळेल. आठवड्याच्या सुरुवातीला चंद्र हा तूळ राशीत असेल, जो तुम्हाला आर्थिक संतुलन साधण्यास आणि माहितीपूर्ण निर्णय घेण्यास मदत करेल. आठवड्याच्या मध्यभागी चंद्र हा वृश्चिक राशीत असेल, ज्यामुळे तुमची भावनिक समज आणि अंतर्ज्ञान वाढेल. तर आठवड्याच्या शेवटी चंद्र हा धनुराशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तुमचा व्यावसायिक मार्ग अधिक स्पष्ट होईल. तुम्हाला नवीन संधीसाठी महत्त्वाकांक्षा आणि प्रेरणा मिळेल. तुमच्या स्वप्नांना शिस्तीशी जोडण्यासाठी हा आठवडा परिपूर्ण असेल. या आठवड्याच्या सुरुवातीला तुमच्या भोवती प्रभावशाली आणि शक्तिशाली लोक असतील. त्यांचा सहवास तुमचा आत्मविश्वास वाढवेल, ज्यामुळे काही मार्ग हे सोपे होतील. प्रशंसा तुमचा आनंद चौपट करेल आणि शांतीची भावना आणेल. ग्रहांचे संरेखन तुमच्या अंतर्गत शक्तींना प्रोत्साहन देईल, ज्यामुळे तुम्हाला यशाकडे वाटचाल करण्यास मदत होईल. एक योग्य निर्णय आणि कृती तुमच्या नफ्याचा मार्ग मोकळा करेल. ध्यान आणि आध्यात्मिक साधना या आठवड्यात विशेष सांत्वन देईल. तथापि काही कारणास्तव तुम्हाला मानसिक ताण आणि शरीर अस्वस्थ जाणवू शकते. विश्रांती आणि संयम आवश्यक आहे. धोकादायक उपक्रमांमुळे नुकसान होऊ शकते, म्हणून घाईघाईने निर्णय घेणे टाळा. या आठवड्यात हलकी दिनचर्या आणि स्वतःची काळजी घेणे हे फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यभागी चंद्र हा वृश्चिक राशीत भावना तीव्र करेल, म्हणून विश्रांती आणि ध्यान महत्त्वाचे असेल. ध्यान, प्राणायाम आणि निसर्गात वेळ घालवणे हे खूप फायदेशीर ठरेल. आठवड्याच्या मध्यभागी वृश्चिक राशीतील चंद्र हा अंतर्ज्ञान वाढवेल, ज्यामुळे तुमच्या प्रियजनांच्या भावनिक गरजा समजून घेणे हे सोपे जाईल. जुना गैरसमज दूर करण्यासाठी आणि सांत्वनदायक संभाषण करण्यासाठी हा काळ प्रभावी असेल. वीस डिसेंबर रोजी शुक्र धनु राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे कौटुंबिक आणि प्रेम संबंधांमध्ये मोकळेपणा येईल. जोडप्यांना मजबूत भावनिक संबंध हे अनुभवायला मिळतील, तर अविवाहितांना व्यावसायिक आणि सामाजिक वातावरणात एखाद्या व्यक्तीला भेटण्याची शक्यता आहे. राहू हा आत्मपरीक्षण करण्यास प्रोत्साहित करेल आणि केतू तुम्हाला नकारात्मक विचार आणि भावनांपासून दूर राहण्यास मदत करेल. विद्यार्थ्यांसाठी या आठवड्याच्या सुरुवातीला संतुलन विचारसरणी तुमचे मन एकाग्र करण्यास मदत करेल. आठवड्याच्या मध्यात वृश्चिक राशीतील चंद्र हा तुमची स्मरणशक्ती आणि एकाग्रता वाढवेल, ज्यामुळे कठीण विषयांवर संशोधन करण्यासाठी किंवा बदल करण्यासाठी हा एक आदर्श काळ बनेल.
आठवड्याच्या शेवटी चंद्र धनु राशीत प्रवेश करेल, जो महत्त्वाकांक्षा आणि स्पष्टता वाढवेल. विद्यार्थ्यांना परीक्षा आणि सादरीकरण आणि दीर्घकालीन नियोजनांची तयारी करण्यास मदत करेल. मानसशास्त्र, अध्यात्म, संशोधन आणि संवादांशी संबंधित विषय हे विशेषतः अनुकूल असतील. आठवड्याच्या शेवटी तुमचे मन हे दान, सेवा आणि परोपकाराकडे आकर्षित होईल. इतरांसाठी केलेल्या दयाळूपणाच्या छोट्या कृती देखील आंतरिक आनंद देतील. तुमच्या महत्त्वाकांक्षा पूर्ण करण्याचा मार्ग स्पष्ट होईल. एक दयाळू शब्द तुम्हाला अनेक कामे पूर्ण करण्यास मदत करू शकतो. नवीन संपर्क हे फलदायी ठरतील, भविष्यातील लाभाच्या आशा निर्माण करतील. तुमचे नाव प्रसिद्ध होईल आणि अनुभवी लोकांचा सहवास हा फायदेशीर ठरेल. जोखीम टाळणे महत्त्वाचे आहे, कारण त्यामुळे नुकसानही होऊ शकते. तुमच्या कारकिर्दीशी संबंधित काहीतरी अस्वस्थ करणारे असू शकते, परंतु घाईघाईने निर्णय घेणे टाळा. तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला समस्यांना तोंड द्यावे लागू शकते. आर्थिकदृष्ट्या परिस्थिती ही मध्यम असेल. एक नवीन पाऊल हे फायदे आणण्याची शक्यता आहे. एक किरकोळ समस्या ही मोठ्या समस्येत बदलू शकते. तथापि तुम्ही कोणतीही परिस्थिती ही विवेकाने हाताळाल.